अ, jaybhim प्रेक्षकांनो, काल आपण अ, शाखा क्रमांक सातशे अडुसष्ट बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अडुसष्टच्या कार्यकर्त्यांना भेट दिली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीची सुरुवात आपण अगदी नाचत गाचत आणि दमदार पद्धतीने केली होती. चौदा एप्रिलचा दिवस आता संपत आला आहे. र- काल रात्री बारा वाजल्यापासून आतापर्यंत आपण खूप मजा केली, मजा मस्ती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी खूप खास आहे आणि त्यांची जयंती सुद्धा आपल्यासाठी खूप खास आहे. पण यासोबतच अजून एक गोष्ट आहे जी आपल्या सर्वांकडून अपेक्षित आहे आणि त्याबद्दलच आपल्याला सांगणार आहे सात शाखा क्रमांक सातशे अडुसष्टचे अध्यक्ष संतोष मोरे सर.
jaybhim, jaybhim, jaybhim. या ठिकाणी बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अडुसष्ट या शाखेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती महोत्सव साजरा करीत असताना या ठिकाणी नालासोपारा पश्चिम विभागातील समाजसेवक सन्माननीय नितेशजी पवार साहेब यांनी तन मन धनाने आम्हाला अकेला सहकार्य केलेलं आहे. गेली पाच सहा दिवस शाखेबरोबर राहून जी काय सामाजिक आणि धार्मिक कामं करता येईल ती करता आली. आणि आता राहिला प्रश्न की या जयंतीच्या निमित्तानं आम्ही पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाचून नव्हे तर वाचून या बहुजन समाजाला सिद्ध करू असं मी आपल्या समोर सर्वांच्या समक्ष एक जबाबदारीने शाखेचे अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांना सांगतो. राहिला प्रश्न जयंती महोत्सव समारंभाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं जे पालन आहे ते काटोकारपणे पार पाडायचं आहे, अंमलबजावणी करायचं आहे. ह्याकरिता रात्री दहा वाजता ऑर्केस्ट्रा आम्ही बंद केला. कुणालाही कोणत्याही परिस्थितीत त्रास होईल असं कोणतंही आम्ही काम केलं नाही. आणि जयंती महोत्सव हा बहुजन पंचायत समिती, त्याशिवाय प्रेरणा महिला मंडळ आणि बौद्ध विकास मंडळ यांच्या अति परिश्रमाने चांगल्या प्रकारे साजरा झाला. आ, पुन्हा एकदा सर्वांना jaybhim करतो आणि इथे थांबतो.
तर अ, आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला कायदा दिला आहे आणि त्या कायद्याचं पालन करणं हीच बाबासाहेबांसाठी खरी मानवंदना असेल. आणि या शाखेने हे आज सिद्ध केलं आहे की दहा वाजेपर्यंतची वेळ दिली होती आणि ती त्यांनी पाळली. आणि तसंच आपण प्रत्येक जयंतीला एक संकल्प करावा आणि पुढच्या जयंतीपर्यंत तो संकल्प पूर्ण करावा. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी खरं अभिवादन असेल, खरी मानवंदना असेल. जय भीम.
jaybhim, jaybhim.